मार्गशीर्ष महिना आला. आपण आता पारायणांची यादी करूया. बघा ना, मार्गशीर्ष महिन्यात काय काय येतं. चंपाषष्ठी येते, गीता जयंती येते. गीता जयंतीला गीतेचं पारायण करतो. दत्तात्रय जयंती येते तेव्हा आपण दत्ताचं पारायण करतो. ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचे एक अनुसयेने बाल याच्यात हे केलेलं होतं. दत्तात्रयास आदरणीय स्थान प्राप्त झाले आहे. दत्त मंदिरातून हा जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो. दत्त जयंतीपूर्वी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण भाविक घरोघरी मंदिरात करतात. 7 दिवसानंतर म्हणजे जन्मा दिवशी पारायणाची सांगता करतात. दत्त जन्माच्या अध्यायाचे वाचनही करण्यात येते. कीर्तनादी कार्यक्रमही करण्यात येतात. तर आपण दत्ताचा पाळणा घेऊया. दत्ताचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश कास अनुसये पोटी आले जन्मास जो बाळा जोग जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींच भाग्य उजळले. दत्तगुरु जन्मास आले, पंचामृत तेथे वाटले, जो बाळा जो रे जो. जो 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 रे श्री दत्ता बाळा, निज निज आता बाळा जो जो रे. पीठापुरवासी द्विजपत्नी पतिव्रता गुणखाणी, भिक्षे लागी तू मध्यान्नी येशी तिच्या सदनी, भिक्षा तुझ घाली ती रमणी करशी तिजला जननी, प्रेमे तुझ निजवी ती सुमना श्रीपादा गुरुनाथा जो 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 रे. अंबा नामक ती विप्रसती पुत्र तिच्या मंदमती, जना पदवादे ती खिन्नती प्राण त्यजावा सजती, पाजुनी निज चित्ती कळवळसी शनी प्रदोषाकतिसी, ठेविशी शिरी त्याच्या निजहस्ता सुत होय महाज्ञाता जो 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 रे. सर्वेश्वर देवा कुरपुरवी रजक तुझी भक्ती करी, प्रसन्न होसी बा कृपानिधी बसविशी त्या राजपदी, मार्गी चोरांनी द्विजवर्या वंदिता तुझ ती आली दया धावत आलासी, जशी माता वाचविले निज भक्ता बाळा जो जो रे. भक्तासाठी तू भूमीवरी होशी नरतनुधारी घेऊन दीनाचा कैवार हरलावणी भार झाले श्रम भारी तुझ लागी आता निज सुख भोगी होही बहुवर्ष. दत्तसुता प्रेमे तव गुणगाता जो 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 रे. श्री दत्ता बाळा निज निज आता बाळा जो जो रे. दत्ताचा पाळणा झाला. आता आपण दत्ताची दुर्मिळ आरती, म्हणजे खूप जुनी आरती आहे आणि आता ती कधी कुठे ऐकायलाही मिळत नाही, त्या आरतीचं आपण श्रवण आणि गायन करूया. श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती, ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा, कराया उद्धार जगाचा झाला बाळ त्रिऋषीचा, धरिला वेश यतीचा मस्तकी मुकुट शोभे जटीचा, कंठी रुद्राक्ष माळ वरुणी हातामध्ये आयुध बोध धरुणी, तेने भक्तांचे क्लेश हरुणी, त्यासी करुणी नमन दशमन होईल रिपुद गमन दमन गमन से त्रैलोक्यावरती ओवाळितो प्रेमे आरती. श्री गुरुदत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती. गाणगापुरी वस्ती ज्याची प्रीती अवदुंबर छायेची, भीमामर संगमाची भक्ती असे बहुतैशी शांची, वाट दाऊनिया योगाची ठेव देत से निज असे निज मुक्तीची, काशी क्षेत्री स्नान करीतो करवीर भिक्षेला जातो, माहुरणी द्रेला वरितो तरतरीत छाती दरदरीत नेत्र गरगरीत शोभतो त्रिशूल जया हाती ओवाळितो प्रेमे आरती. श्री गुरुदत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती. अवधूत स्वामी सुखानंदा ओवाळितो सौख्य कंदा तारी हा दास हृदय कंदा सोडवी विषय मोह छंदा. आलो शरण आत्रिनंदा दावी सद्गुरु ब्रह्मानंदा. चुकवी 84चा पेरा घालिती षडरिपू मज घेरा. गांजिती पुत्र पौत्र दारा वदवी भजन मुखी तव करीतसे पूजन सुजन तयांचे बलवंतावरती ओवाळितो प्रेमे आरती. श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती. आरती झाली की आपण पुष्पांजली वाहतो देवाला. पुष्पांजली ही तुम्हारपितो दत्त गुरु सदया की देवा नारायण सदया. तव पदी वंदन करण्यास पुरती द्यावी या हृदया. तुळसी बेलाणी फुले सुवासिक नाना विधिमाला की देवा नाना विधिमाला. अर्पित से बहु प्रेमे भरे आम्ही श्री गुरु चरणाला. किंचित सेवा भजन पूजन हे घडले या चरणी की देवा घडले या चरणी. गोड करुणी घ्या प्रेमे अमुची भक्तांची करणी. दीनदयाळा भक्तवत्सला श्री गुरु यतिराया की देवा श्री गुरु यतिराया. पुष्पगंध हा सदा अर्पितो प्रेमे तव पाया. साधू संत देवादिकाई नमितो तव पायी की देवा नमितो तव पायी. धन्य मानिती ते आपुल्याला संशय मुळी नाही. अत्रि ऋषी अनुसया सुता तू अवतरला कलिया की देवा अवतरला टाकलिया उद्धरण्याला भक्तजनाला हरुणी पापलया. दीनदयाळा आम्ही लेकुरे शरण तुला आलो, की देवा शरण तुम्हालो. भक्ती प्रेमे पुष्पांजली वाहण्याला सजलो. पुष्पांजली ही तुम्हार पितो दत्त गुरु सदया, की देवा नारायण सदया. तव पदी वंदन करण्या स्फुरती द्यावी हृदया. ब्रह्मा विष्णू महेश सुंदर सोज्वळ मूर्ती, श्री दत्तगुरूचा साक्षात्कार. नित्यभाव भक्तीने दर्शन घेता भक्तिभावे मिळे आशीर्वादाचा चमत्कार. श्री दत्तगुरूचे घेता सदा मुखाने नाव, श्री स्वामी रूपाने भेटता गुरु झाले जन्माचे सार्थक. भावभक्ती जपाने अनुसया माऊली थोर, तिच्या पोटी जन्म घेता महात्रिमूर्ती महान. श्री गुरु दत्ताचा महिमा संकटे निवारण करीती, मिळते सर्व भक्तांना स्फूर्ती. लिहिण्यास सौ प्रमिलाला ही आरती भावपुष्पांजली गती. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.